हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला तर आपल्याला बनवायचं आहे आज या डांगराची भाजी. चला कापूया पटापट, आरतीच्या टायमापर्यंत आरतीला जायचं आहे. तुमच्या इकडे कसे चालले गणपतीचे दिवस नक्की सांगा. मी त्याचे हे वरचं आहे ना सगळं काढून ठेवलेलं आहे, ते फक्त आता कापायचं आहे. असे पहिले मी कापून घेते आणि जे हे साल राहते ना ही व्यवस्थित काढून घेते. हे बघा, अशी काढून घ्यायची. ते निबर असते ना, शिजायला त्रास देते आणि खायला बी, त्यामुळे. हे बघा, अशी अशी काढून घ्यायची पूर्ण. वाटलं तर एक एक वरचा लेअर काढायचा जर आपल्याला वाटतंय ना त्याला पाणी सुटलंय, कारण मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना ते. सगळं काढून घ्यायचं ते, पाणी सुटतं त्याला. खायला खूप छान लागतं, खाऊन बघा नक्की. याच्या घाऱ्या पण छान होतात, पण मी ते एखाद्या दिवशी बनवून दाखवेल. आणि आपल्या चॅनलवर मोदकचे ते व्हिडिओ आले, नक्की जाऊन बघा कसं आहे सांगा व्हिडिओ, आणि मोदक कसे झाले ते पण सांगा. सगळं असं व्यवस्थित काढून घ्यायचं. चला कापल्यावर दाखवते. चला आता आपण भाजी बनवूया. इथे गॅस चालू केला आहे मी, तेल घेऊया. त्यातलं पा म्हणजे धुवून घेतली होती ना मी कढई, याच्यात टाकूया तेल.
तर हे बघा, तेल टाकलं आहे मी याच्यात. तेल तापलं आहे आपलं, त्याच्यात टाकायचं आहे लसूण, त्याच्यात टाकूया जिरं, ते छान तडतडू देऊ. आता टाकूया हिरवी मिरची आणि मी याची भाजी बनवायची ना ते व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. आता याच्यात टाकूया हळद, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्याच्यात हे टाकायचं. याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे याला पाणी नाही टाकायचं. आणि खायला पण चांगली पौष्टिक आहे लहान मुलांना पण. गाऱ्या वगैरे त्याच्या खूप छान होते. आता टाकूया मीठ चवीनुसार. तर हे बघा, खूप छान दिसतं. आता याच्यावर झाकण ठेवू आपण पाच मिनिटं.
ते नको घेऊ, ते नको घेऊ.
तर हे बघा, चला आपण झाकण काढूया. असं हलवत राहायचं, त्याला पाणी सुटतं व्यवस्थित. तर नॉर्मल शिजायचं, लगेच शिजतं पण आणि खायला पण छान लागतं. नक्की बनवून बघा, साधी आणि सोपी. चला, हे बघा, याच्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, छान हलवून घ्यायची. झाली आपली भाजी रेडी. तर कशी वाटली आपली साधी सोपी भाजी? लाईक शेअर सबस्क्राईब करा. किती छान खायला पण छान लागते. चला तर आता मी इथे गॅस बंद करते. नक्की बनवून बघा. चला, बाय बाय.